गणपतीला दुर्वा का प्रिय आहेत याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये गणपतीला दुर्वा का प्रिय आहेत याविषयी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. याच्या 2-3 कथा आहेत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. दुर्वा हे ब्रह्मदेवाच्या कन्येचे नाव. ती अत्यंत सुंदर होती. तिने तपश्चर्या करून गणपतीला प्रसन्न करून घेतले. पण पुढे तिला आपल्या सौंदर्याचा आणि ऐश्वर्याचा गर्व झाला. तो इतका झाला की देवी लक्ष्मीला सुद्धा तुच्छ समजू लागली. तेव्हा तिचा हा गर्वहरण करण्याच्या उद्देशाने देवीने तिला शाप दिला की पृथ्वीवर तृणरूपाने राहशील. यामुळे दुर्वेला खूपच वाईट वाटले. तिने पुन्हा उग्र तप केले आणि श्री गणेशाला प्रसन्न करून घेतले. म्हणून श्री गणेशाला दुर्वा प्रिय आहेत. दुसरी कथा अशी आहे की अनलासूर नावाचा एक राक्षस होता. तो अत्यंत जुलमी आणि अन्यायी होता. देवांनाही त्याच्यापुढे हार खावी लागली होती. अशा वेळी संकटातून कोण वाचवणार तर विघ्नहर्ता गजानन. म्हणून सगळे देव गणपतीला शरण गेले. त्यावेळी गणपती बालरूपात प्रकट झाला. त्याने देवांना मी अनलासुराचा निष्पात करतो, तुम्ही निश्चिंत राहा असे आश्वासन दिले. बालगणेशाने अनलासुराला युद्धाचे आव्हान दिले. दोघांमध्ये भयंकर युद्ध झाले. अनलासूर हा अक्राळ विक्राळ, डोळ्यातून अग्निज्वाला बाहेर पाडणारा आणि प्रचंड मोठा आवाज असणारा होता. त्याच्या आवाजाने धरणीसुद्धा कंपित होत असे. त्याने मोठ्या आवेशाने बालगणेशालाच गिळून टाकण्याचा प्रयत्न केला, पण गणेशाने आपल्या दैवी सामर्थ्याने त्यालाच गिळंकृत केले. अनलासूर ठार झाला. सर्वत्र आनंदी आनंद झाला. देवांनी गणेशाचा जय जयकार केला. पण अनलासुराला गिळल्याने गणेशाच्या अंगाचा प्रचंड दाह होऊ लागला. तो शांत करण्यासाठी पार्वतीने त्याला चंदनाचा लेप लावला. शंकराने त्याच्या मस्तकावर चंद्र ठेवला. म्हणून श्री गणेशाला भालचंद्र हे नाव मिळाले. तसेच त्याच्या अंगाची आग शांत व्हावी म्हणून आपल्या गळातील नागही त्याच्या कमरेला बांधला. एवढे करूनही आग कमी होईना. तेव्हा भगवान विष्णूंनी आपल्याकडील कमळ त्याला दिले. म्हणून त्याला पद्मपाणी हे नाव मिळाले. वरुणाने पाण्याचा अभिषेक केला. यानंतर काही ऋषीगण तेथे आले. त्यांनी प्रत्येकी 21 दुर्वांची जुडी श्री गणेशाच्या मस्तकावर ठेवली. या उपायामुळे त्याला तत्काळ बरे वाटू लागले. त्याच्या अंगाचा दाह कमी झाला. म्हणून श्री गणेशाने सांगितले की जो कोणी मला श्रद्धेने दुर्वा अर्पण करील त्याला हजारो यज्ञांचे आणि तपश्चर्येचे पुण्य प्राप्त होईल. तीर्थयात्रा आणि दानधर्म केल्याचे पुण्य मिळेल. म्हणून आपण श्री गणेशाला दुर्वा वाहतो. दुर्वामध्ये शीतलता आहे. उष्णतेच्या विकारावर दुर्वा रस उपयोगी आहे. दुर्वाचे महत्त्व सांगणारी दुसरी एक कथा आहे. पूर्वी कौंडिन्य ऋषी आपल्या आश्रमात आपली पत्नी आश्रया हिच्यासोबत राहत होते. आपल्या पत्नीला श्री गणेशाची महती सांगताना त्यांनी तिला दुर्वाचे महत्त्व सांगितले. पण ते ऐकून तिला आश्चर्य वाटले. एक प्रकारे तिने अविश्वास प्रकट केला.
तेव्हा तिला दुर्वाचे महत्त्व पटावे म्हणून त्यांनी तिच्या हातात एक दुर्वाची जुडी दिली आणि सांगितले की इंद्राकडे जाऊन तिच्या भाराचे सुवर्ण घेऊन ये. आपल्या पतीच्या आदेशानुसार आश्रया इंद्राकडे गेली आणि तिने आपल्या पतीचा निरोप इंद्राला सांगितला. ते ऐकून इंद्रही विचारात पडला. त्याने आपला सेवक तिच्यासोबत देऊन तिला कुबेराकडे पाठवले. कुबेराने आपल्या परीने प्रयत्न करून पाहिला. त्याच्या भांडारातील सर्व सोने एका पारड्यात टाकले तरी दुर्वाचे पारडे जडच होते. त्याने मग सर्व देवांना पाचारण केले. इंद्र, कुबेर, विष्णू, शंकर आदी सर्व देव पारड्यात बसले तरी दुर्वाचे पारडे जडच होते. यामागे नक्कीच काहीतरी अर्थ असणार ही जाणीव इंद्राला आणि श्रीविष्णूला झाली आणि ते आश्रयासह कौंडिन्य ऋषीच्या आश्रमात आले. त्यावेळी ऋषींनी त्यांना दुर्वाची महती कथन केली. त्यावेळी ऋषींनी त्यांना दुर्वाची महती कथन केली आणि सांगितले की गणेश हा त्रैलोक्याचा स्वामी असून त्याच्याहून किंवा त्याने धारण केलेल्या कोणत्याही गोष्टीपेक्षा काहीही श्रेष्ठ नाही. श्री गणेशाशी संबंधित असलेल्या सर्व गोष्टी प्रतिकात्मक आहेत, त्यामागे काहीतरी संदेश आहे. अनलासूर हा राग, लोभ आदीचा प्रतीक आहे. त्याचा नाश गणपतीने केला. त्याचा नाश करण्यासाठी किंवा देवतेला प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या करावी लागते. तपश्चर्या करताना अंगात उष्णता निर्माण होते. ती उष्णता कमी करण्यासाठी दुर्वाचा उपयोग होतो. दुर्वा या 21 का व्हाव्यात किंवा 21 या संख्येचे महत्त्व काय आहे, तर पृथ्वीवर 7 खंड आहेत, 7 समुद्र आहेत, 7 वार आहेत, शरीरातही सप्तधातू आहेत, विवाहातही सप्तपदी आहे आणि सत्व, रज आणि तम हे 3 गुण आहेत. या 7ला 3ने गुणले की उत्तर 21 येते. श्री गणेश हा सत्व, रज आणि तम या त्रिगुणांच्या पलीकडे असलेले दैवत आहे. कालही 3 आहेत, वर्तमान, भूत आणि भविष्य. श्री गणेश हा आदिदेव, तो या सगळ्यांच्या पलीकडे. पृथ्वी, आकाश आणि पाताळ हेही 3 लोक तो व्यापून उरला आहे. मानवी शरीराच्या 3 अवस्था आहेत, जन्म, जरा आणि मृत्यू. अशा या सगळ्याच्या प्रतिकात्मक गोष्टी. दुर्वा या श्रीमंतापासून गरिबापर्यंत सर्वांना सहज उपलब्ध होतील अशा आहेत. अलीकडे चांदीच्या दुर्वा पण श्री गणेशाला वाहिल्या जातात, पण खऱ्याखुऱ्या दुर्वाच श्री गणेशाला जास्त प्रिय आहेत. दुर्वा म्हणजे दिसायला गवत, हरळी, पण त्याचे महात्म्य खूप मोठे आहे. तेव्हा या गणेशोत्सवात गणपतीला प्रिय असणारे मोदक तर वाहूया, प्रसाद म्हणून भक्षण करूया, पण दररोज कमीत कमी 21 दुर्वांची जुडी आणि प्रिय असणारे जास्वंदीचे फूल तरी गजाननाला भक्तिभावाने अर्पण करूया. ही सांगितलेली संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.